दारू सोडल्याच्या नैराश्यातून पत्नी दीपाली शिंदे आणि मुलगी वैभवी शिंदे यांचा खून केल्याप्रकरणी जुने पारगाव इथल्या आरोपी अजित शिंदेला आज जिल्हा आणि सत्र न्यायाधीश SS तांबे यांनी आजन्म कारावास आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात सरकार पक्षाच्या वतीनं प्रमुख सरकारी वकील ॲडव्होकेट विवेक शुक्ल यांनी काम पाहिले. आरोपी अजित शिंदे हा पत्नी दीपाली, मुलगी वैभवी आणि कुटुंबियांसमवेत जुने पारगाव इथल्या हरिजन वसाहतीत राहत होता. अजित शिंदे हा दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्यानं कामधंदा करत नव्हता. त्यामुळं नातेवाईकांनी आग्रह केल्यानंतर अजित शिंदेनं दारूचे व्यसन सोडलं होतं. पण दारू बंद केल्यामुळं त्याला नैराश्य आलं होतं. त्यामुळं तो वारंवार पत्नी आणि आपल्या मुलांसमवेत भांडण करत होता. यातूनच 6 नोव्हेंबर 2017मध्ये अजित शिंदे पत्नी दीपाली आणि मुलगी वैभवी आणि मुलगा प्रेम यांना कुऱ्हाडीच्या दांड्यानं बेदम मारहाण केली होती. यानंतर त्याची पत्नी दीपाली, मुलगी वैभवी आणि मुलगा प्रेम यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल केलं होतं. उपचारादरम्यान पत्नी दीपाली शिंदे हिचा मृत्यू झाला होता, तर 4 दिवसांनी मुलगी वैभवी हिचाही मृत्यू झाला होता. या प्रकरणी मयत दीपालीचा भाऊ मधुसूदन कांबळे याच्या फिर्यादीवरून अजित शिंदे यांच्या विरोधात पेठवडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पेठवडगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक यशवंत गवारी यांनी तपास करून आरोपी अजित शिंदे याच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. दरम्यान मंगळवारी जिल्हा सत्र न्यायाधीश SS तांबे यांनी पत्नी आणि मुलगीच्या खून प्रकरणी आरोपी अजित शिंदेला दोषी ठरवलं होतं. आज जिल्हा सत्र न्यायाधीश SS तांबे यांनी पत्नी आणि मुलीच्या खून प्रकरणी दोषी ठरवलेल्या आरोपी अजित शिंदेला आजन्म कारावास आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात सरकारी पक्षाच्या वतीनं प्रमुख सरकारी वकील ॲडव्होकेट विवेक शुक्ल यांनी काम पाहिलं होतं. या खटल्यात सरकारी वकील विवेक शुक्ल यांनी एकूण 16 साक्षीदार तपासले होते. सरकारी वकिलाचा युक्तिवाद आणि न्यायालयाचे यापूर्वीचे न्यायनिवाडे ग्राह्य मानून आरोपी अजित शिंदेला न्यायालयानं आजन्म कारावास आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. यात कोर्ट पैरवी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील यांनी काम पाहिलं.